तुम्ही सुद्धा व्हेज प्रेमी असाल तर आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. नेहमीच आपण नॉनव्हेजवरती बरेच व्हिडिओ पाहत असतो, परंतु आज स्पेशल व्हिडिओ हा व्हेज वरती असणार आहे. व्हेज थाळी बदलापूर शहरामध्ये आपण पाहतोय, बदलापूर पश्चिम परिसरामध्ये पुरोहित खानावळ याची सुरुवात झालेली आहे आणि अनलिमिटेड थाळीचा आस्वाद या ठिकाणी तुम्हाला घेण्याची संधी पुरोहित खानावळ यांच्या माध्यमातून दिली जाणार आहे. खानावळीमध्ये आपण पाहतोय विविध थाळी ज्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात. अन्नपूर्णा थाळी असू द्यात, स्वाद सदन असू द्यात, मधुरम असू द्यात, पुरोहित स्पेशल थाळी असू द्यात, वेगवेगळ्या थाळीचा आस्वाद घेण्याची संधी पुरोहित खानावळ यांच्या माध्यमातून आपल्यासाठी आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अतिशय कमी दरात याची सुरुवात होताना आपल्याला पाहायला मिळते. आपण अधिक माहिती घेणार आहोत. तर आज ग्रँड ओपनिंग पुरोहित खानावळची झालेली आहे आणि शुभेच्छा देण्यासाठी अनेक मान्यवरांची उपस्थिती असलेली आपल्याला पाहायला मिळते. आपण असणार आहे, आपण त्यांच्याशी प्रतिक्रिया घेणार आहोत. काय सांगाल, कशा शुभेच्छा देत आहे? खवय्यांसाठी पर्वणी आणलेली आहे, काय शुभेच्छा देत आहे?
पुरोहित भोजनालय चालू केलं जेणेकरून आमच्या खवय्यांनी आणि आजूबाजूच्या परिसरातल्या लोकांना सर्वांना मुंबईच्या हॉटेल किंवा पलीकडे कात्रजला चांगलं जेवण करण्यासाठी जायला लागायचं.
ते बंद करायला सांगा.
ही ही सुविधा आम्हाला आमच्या मित्रांनी आमच्या परिसरात चालू केली आणि आणि यांच्या बाबतीत बोलायचं झालं, एक जडेजाच्या बाबतीत बरेचसे हॉल आणि लॉन हे लग्नाचे आहेत. बरेचसे ठिकाणी स्वतः यांचा एक कॅटरर्स आहे आणि यांच्या या कॅटरर्समध्ये जे जेवणामध्ये जे आनंद भेटतो लोकांना, तसाच आज सर्वांना आमच्या जडेजा परिसरातल्या लोकांनाही असं चांगलं भोजन मिळेल मिळेल आणि माझ्याकडनं आमचे मित्र जडेजा यांना पुरोहित भोजनालयास खूप खूप शुभेच्छा. ईश्वर यांच्या यांना खूप खूप आशीर्वाद मिळो आणि लोकांचं सहकार्य मिळो आणि हॉटेल चांगल्या प्रकारे चालू हीच माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा.
अर्थात आज सुद्धा आपण पाहतोय आस्वाद घेण्यासाठी मोठी गर्दी असलेली आपल्याला पाहायला मिळते. आपल्यासोबत प्रियंका सुद्धा त्यांच्या आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. खवय्यांसाठी खूप चांगली पर्वणी टीम तरुणांनी आणलेली आहे, कशा शुभेच्छा?
खरं तर पुरोहित केटरर्स हे गेले सात आठ वर्षापासून केटरिंगच्या बिझनेसमध्ये आहे आणि मी म्हणेन की त्यांची यू एस पी हे आहे उत्कृष्ट क्वालिटी आणि अतिसुंदर त्यांची टेस्ट जेवणाची, आणि त्याचमुळे बदलापूरकरांची, बऱ्याच बदलापूरकरांची पसंत आहे. कायम लग्न असू दे, बाकी कुठलेही कार्य असू दे, त्यांची पसंती हे नेहमी पुरोहित केटरर्स राहिलेले आहे. आज त्याच प्रगतीमुळे आज त्यांनी आज पुरोहित भोजनालय याचं उद्घाटन केलेलं आहे. अतिशय सुंदर अशी एक कल्पना ते घेऊन आलेले आहे की दीडशे रुपयामध्ये अनलिमिटेड थाळी आणि अगदी छान असं जेवण आणि तेही अनलिमिटेड, म्हणजे हे अक्षरशः बदलापूरकरांच्या सगळ्यांसाठी खरंच एक सोन्याची खाण आहे असं मी म्हणेन.
आणि त्याचसोबत फास्ट फूड आहे, पावभाजी वगैरे आहे, डोसा आहे, असे विविध व्हरायटीजचे फूड्स आहेत, ड्रिंक्स आहेत. त्याच्यामुळे अतिशय सुंदर असा त्यांचा मेनू आहे, प्युअर व्हेज आहे. आणि मी म्हणेन की आपल्या बदलापूर पश्चिममध्ये गणेश चौकातच हे आहे. त्याच्यामुळे अक्षरशः एकदम मेन सिटीमध्ये आहे, जवळ आहे. त्याच्यामुळे मी सर्व बदलापूरकरांना नक्की आवाहन करेन की त्यांनी एकदा येऊन तरी इकडच्या भोजनाचा लाभ घ्यावा.
अर्थात जेवणासोबत तुम्ही फास्ट फूड प्रेमी जर असाल तर त्याचा सुद्धा आनंद तुम्हाला घेता येणार आहे, कारण की सायंकाळच्या सुमारास या ठिकाणी फास्ट फूड सुद्धा अवेलेबल असणार आहे. फास्ट फूडमध्ये काय काय असणार आहे, ज्या तरुणांनी आपल्यासाठी संधी आणलेली आहे, थेट त्यांच्यापर्यंत जाऊया, त्यांच्याकडून माहिती आहे फास्ट फूडमध्ये काय काय अवेलेबल आहे.
आपल्याकडे पावभाजी आहे, मसा आपला डोसा आहे, सँडविच आहे, सगळं ज्यूस आहे वगैरे सगळं आहे. आणि आपल्यामध्ये म्हणजे अनलिमिटेड थाली पण भेटेल आणि सगळे भेटेल. आपला म्हणजे दीडशे रुपयामध्ये अनलिमिटेड थाली म्हणजे बदलापूरमध्ये कुठेच नाही आहे.
बरोबर.
तर आम्ही भरपूर ट्राय करू की सगळ्यांपर्यंत अशी म्हणजे चांगली चांगली आम्ही सेवा देऊ बदलापूरमध्ये की सगळे पोट भरून जेवून जा. आणि आपल्या आमच्या हॉटेलला जो येईल तो असा कोणी असं नसेल का म्हणजे रिकामी पोटी जाईल, तो म्हणजे पोट भरूनच जाईल, ही आमची खूप अपेक्षा असते.
अर्थात आपण बघतो यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा असतो तो म्हणजे अनुभव. सात ते आठ वर्षांचा अनुभव घेऊन आज एवढी मोठी सुरुवात होते आणि प्रत्येकाला पोटभर जेवण मिळावं हेच यामागचं उद्दिष्ट आहे. आणि आपण बघतो दीडशे रुपयांमध्ये फक्त अनलिमिटेड थाळीचा आस्वाद घेता येणार आहे. आम्ही त्या ठिकाणी बघितलं अन्नपूर्णा पूर्णा स्वाद सदन मधुरम आणि पुरोहित स्पेशल सुद्धा थाळी आहे. सुरुवात किती रुपयांपासून आणि किती पर्यंत?
दीडशे रुपयापासून चालू आहे, दीडशे ते तीनशे पर्यंत आपल्याकडे थाळ्या आहेत.
अच्छा,
दीडशे रुपयामध्ये अन्नपूर्णा थाली आहे, दोनशे रुपयामध्ये स्वाद सदन आहे, तीनशे रुपयामध्ये मधुरम आहे, आपले अडीचशे रुपयामध्ये मधुरम आहे आणि तीनशे रुपयामध्ये पुरे स्पेशल.
अरे यामध्ये काही वेगळे पण असणार आहे का?
आपण म्हणजे डे बाय डे आपण भाजी चेंज करणार, त्यामुळे सगळं असणार, म्हणजे डे बाय डे म्हणजे चेंज वेगळे वेगळे भाजी असणार, सगळं असणार, ते पण अनलिमिटेड असणार.
ओके, सगळं अनलिमिटेड मिळणार आहे. म्हणजे या ठिकाणी कोल्ड्रिंक वगैरे सुद्धा मिळणार आहे, फास्ट फूड सुद्धा या ठिकाणी मिळणार आहे. वेळ काय असणार आहे? सकाळी आठ ते अकरा मध्ये काय मिळणार आहे?
सकाळी नाश्ता भेटेल, संध्याकाळी जाऊ दुपारी तुम्हाला जेवण वगैरे पण भेटेल. परत संध्याकाळी फास्ट फूड आणि प्रॉपर जेवणची थाळी पण भेटेल.
अर्थात अर्थात. आणि थाळीमध्ये स्पेशालिटी पुरोहित स्पेशल थाळी आहे, त्याच्यामध्ये काय स्पेशल?
त्याच्यामध्ये विविध प्रकारचे तुम्हाला वेगवेगळे स्वीट्स वगैरे भेटतील, दोन तीन प्रकारचे भाज्या भेटतील. इंडियन व्हेजमध्ये पण तुम्हाला बरेच ऑप्शन असणार आहे आणि राईसमध्ये पण ऑप्शन असणार.
अच्छा, आणि ऑनलाईन काय ऑर्डर वगैरे करू शकतात? ऑनलाईन
हंड्रेड पर्सेंट पण काही दिवसांनी ते पण आम्ही ट्राय करतो.
अर्थात आता सध्या तरी नाही, काही दिवसांमध्ये होणार आहे. हवं यांना आवाहन करायचं असलं तर काय करावं?
एकदा नक्की विजिट द्या.
अर्थात, कारण की दीडशे रुपयांमध्ये फक्त ही थाळी आहे. अनेक मान्यवरांची या ठिकाणी उपस्थिती असलेली आपल्याला पाहायला मिळते आणि पाहायला मिळते आणि
जाऊ आम्ही. बरोबर बोला थोडंसं. थोडक्यात बात.
ये.
अ, अनेक जण ऍड्रेस या ठिकाणी विचारतायत. बदलापूर पश्चिम परिसरात गणेश चौक आहे, त्यांचा संपर्क क्रमांक आम्ही या ठिकाणी दिलेला आहे. जर व्हेजिटेरियन तुम्ही असाल तर एक अतिशय उत्तम पर्वणी आहे. फक्त दीडशे रुपयांमध्ये तुम्हाला जेवणाचा आस्वाद घेण्याची संधी पुरोहित भोजनालय यांच्या माध्यमातून अ, या ठिकाणी आलेली आहे. आणि अनेक मान्यवर या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आपल्याला आलेले पाहायला मिळत आहेत. अनेक जण आहेत जे जेवणाचा आस्वाद या ठिकाणी घेत आहेत.
Side side.
अ, आपण पुन्हा एकदा माहिती घेणार आहोत विजय जडेजा, संदीप हिरमाळी आणि आणखी एक मित्र आहे श्रवण मोहिते यांच्या माध्यमातून ही सुरुवात करण्यात आलेली आहे. हिरमाळी आपल्यासोबत असणार आहे, आपण त्यांच्याकडून माहिती घेऊयात. सुरुवात केलेली आहे. काय सांगाल, कसा हा प्रवास आहे? पुरोहित या ठिकाणी खानावळीची सुरुवात म्हणजे बदलापुरातली पहिली संकल्पना आहे, काय सांगाल?
आमचा खूप पहिल्यापासून कॉन्सेप्ट होता का म्हणजे आपण कारण का बदलापूरमध्ये खूप रेस्टॉरंट ओपन होतात व्हेज नॉन व्हेज. तर आमचा पहिल्यापासून कॉन्सेप्ट होता का अनलिमिटेड थाली आपण सिस्टम ठेवूया, म्हणजे बदलापूरमध्ये जेवढे नागरिक आहेत, बाहेरचे जेवढे नागरिक येतात आमच्या बदलापूरमध्ये येतात, अनलिमिटेड जेवण, पोट भरून जेवणार कॉन्सेप्ट होता. त्याच्यामध्ये आम्ही व्हेरायटीज ठेवले. दीडशे पासून चालू केलं, दीडशे, दोनशे, अडीचशे, तीनशे असे कॉन्सेप्ट ठेवले. आणि अजून खूप ट्राय करू की अजून काय काय आम्ही डेव्हलप.
आणि फास्ट फूड मध्ये काय काय म्हणाला, काय काय आपल्याकडे?
पावभाजी आहे, डोसा आहे, सँडविच आहे आणि ज्यूस वगैरे तो सगळे आहेत.
ज्यूस वगैरे अवेलेबल. ओके ओके आणि काय वेळ असणार आहे फास्ट फूड साठी?
सकाळी तर सगळे नाश्ता तर असेल, डोसा असेल, इडली असेल, मेंदूवडे वगैरे असेल. आणि संध्याकाळी आपलं नॉनव्हेज सगळे असतील, पावभाजी, सँडविच, डोसा, चाट काउंटर असेल, सगळे ते संध्याकाळी चालू असतील.
चाट काउंटर पण आहे.
चाट काउंटर पण आहे आणि सगळे पाणीपुरी सगळं सगळं व्हेरायटी, जेवण, चाट काउंटर सगळे.
आता मला सांगा की सात ते आठ वर्षांचा अनुभव मगाशी उल्लेख केला, कशा पद्धतीने रिस्पॉन्स होता आणि रिस्पॉन्स नंतर ही सुरुवात आहे?
ॲक्च्युली सात आठ वर्षापासून कॅटरर चालवत आलेलो. दादा आमचा कॅटरर चालवत होता. तर आपल्या दादाची खूप इच्छा होती की असा हा कॉन्सेप्ट आपण बरोबर आणूया आणि बदलापूरला आपण करू. तुम्हाला स्पॉट चांगला भेटला, म्हणजे सगळ्या नागरिकांना म्हणजे जवळात जवळ सगळं होतंय, सगळे सेफ भेटेल, म्हणून आम्ही हा स्पॉट चूज केला. सीडताना आम्हाला खूप सपोर्ट केला, म्हणून आम्ही हा इथे चालू केला.
अर्थात आपण पाहतोय नुकतीच ओपनिंग या ठिकाणी, ग्रँड ओपनिंग या ठिकाणी झालेली आहे. मोठ्या प्रमाणात खवय्यांची आपल्याला या ठिकाणी गर्दी असलेली पाहायला मिळते. अनेक जण या ठिकाणी अनेक जण या ठिकाणी शुभेच्छा देण्यासाठी आलेले पाहायला मिळतात. मी पुन्हा एकदा थाळीचे या ठिकाणी नावं सांगेन की अन्नपूर्णा थाळी आहे जिची किंमत फक्त दीडशे रुपये आहे. यानंतर आपण बघतोय स्वाद सदन आहे, मधुरम आहे आणि पुरोहित स्पेशल थाळी सुद्धा आहे. आणि अनलिमिटेड या सगळ्या थाळ्या ज्या आहेत, यातील दोन थाळ्या ज्या आहेत ते तुम्हाला अनलिमिटेड मिळणार आहे. अधिक माहिती घेण्यासाठी तुम्ही संपर्क क्रमांक आम्ही या ठिकाणी दिलेला आहे, त्या संपर्क क्रमांकावर संपर्क साधू शकता. आणि अतिशय स्पेशियस ही जागा आहे, सिटिंग अरेंजमेंट उत्तम प्रकारची या ठिकाणी आहे. आपण बघतोय मोठ्या प्रमाणात फॅमिली, कुटुंबासोबत जर तुम्ही येत असाल तर फॅमिली सोबत सुद्धा तुम्ही येऊ शकता. एखादं फंक्शन असेल, वाढदिवस असेल, अॅनिव्हर्सरी असेल, ती या ठिकाणी तुम्ही साजरी करू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे क्वालिटी आणि क्वांटिटी या ठिकाणी मेंटेन करण्यात आलेली आहे. आणि त्यानंतर पुरोहित भोजनालयाची सुरुवात जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
तुम्हाला बघते मी. अर्थात तर आज उद्घाटन झालेलं आहे भोजनालयाचं आणि आपण पाहतोय पुन्हा गर्दी आहे, मान्यवरांची गर्दी आहे. व्हेजिटेरियन, शाकाहारी उत्तम पर्वणी तुमच्यासाठी या तीनही तरुणांनी आणलेली आहे. बदलापूर पश्चिम गणेश चौकामध्ये लोकेशनवरती याची सुरुवात करण्यात आलेली आहे. फास्ट फूड सुद्धा या ठिकाणी अवेलेबल आहे. त्यामुळे जर तुम्हाला फास्ट फूड किंवा इतर फूड्स हवे असणार, त्याचा आस्वाद घ्यायचा असेल, संपर्क क्रमांक दिलेला आहे किंवा तुम्ही या ठिकाणी व्हिजिट सुद्धा करू शकता. मोठ्या प्रमाणात गर्दी असताना पाहायला मिळते. त्यामुळे तुम्ही सुद्धा जर फास्ट फूड किंवा इतर शाकाहारी असाल तर या ठिकाणी येऊन जेवणाचा आस्वाद तुम्ही घेऊ शकता. तुर्तास हे संपूर्ण.